कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दापोलीमधील गवे निगडे येथे ऑपरेशन लुटारू. गवे ग्रामपंचायतीचे तत्कालीन ग्रामसेवक उदय शिगवण, माजी सरपंच विनया पवार, माजी ग्रामसेविका सायली साळुंके आणि वसंत घरवे अकरा लाखांच्या निधीचा अपहार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. दापोलीत उनाड कुत्र्यांचा लहान मुलावर हल्ल्याचा प्रयत्न. कोकणकट्टा न्यूजचे प्रतिनिधी सलीम रखांगेंच्या जागरूकतेमुळे वाचले बालकाचे प्राण. परशुराम घाटातील संरक्षण भिंत वाचवण्यासाठी ताडपत्रीचा आधार. शंभर मीटरहून अधिक भागामध्ये ताडपत्रीचा आधार. परशुराम घाटातील संरक्षण भिंतीबाबत प्रशासन मात्र उदासीन. बेपत्ता झालेल्या सुखप्रीत धाडीवालचा आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी मित्रावर गुन्हा दाखल. बेपत्ता तरुणीच्या मित्राचा अटकपूर्व जामीन मंजूर. आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी झाला होता गुन्हा दाखल. खेडमध्ये एकाच दिवशी दोन अपघात. स्विफ्ट दुचाकी आणि रिक्षाचा तिहेरी अपघातात एक जण गंभीर, तर भोस्ते घाटामध्ये ट्रकच्या भीषण अपघातामध्ये दोन जण गंभीर. चिपळूण दुर्गेवाडीत एसटी बस आणि ट्रकचा भीषण अपघात. बसमधील एक प्रवासी जखमी, सुदैवानं प्रवासी वाचले. दापोलीत फेसबुक लाईव्हवरून आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीचे वाचवले दापोली पोलिसांनी प्राण. आई वडिलांशी झालेल्या कौटुंबिक वादामुळे टोकाचं पाऊल. सुवर्णदुर्गमुळे दापोलीचं नाव जगाच्या नकाशावर. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याचं प्रतीक असलेलं बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत अधिकृतपणे समाविष्ट. नाशिकमध्ये झालेल्या अपघातामध्ये चिपळूणातील तीन सख्या भावंडांचा मृत्यू. तालुक्यातील तोंडली सडेवाडी येथील तिघा सख्या भावंडांचा समावेश. गावासह परिसरावर शोककळा. गुहागर शहरातील गुरववाडी येथील प्रसिद्ध मूर्तिकार आणि चित्रकार संतोष परशुराम गुरव यांचा लक्ष्मीनारायण मंदिराच्या तळ्यात आढळला मृतदेह. एका कलात्मक प्रतिभेचा शांत अंत असल्याची भावना.